लातूर महानगरपालिकेच्या निवडणुकीचा प्रचाराचा रंगत आता शिगेला पोहोचली आहे. आपण आहोत प्रभाग क्रमांक 4मध्ये. आपण जाणून घेणार घेणार आहोत प्रभाग क्रमांक 4मधील उमेदवार कशा प्रकारे प्रचार करतात आणि कशा प्रकारे मतदारांचा त्यांना पाठिंबा मिळत आहे ते. नमस्कार सर.
नमस्कार.
आपण जनतेसमोर जात आहात, नेमकं कोणते मुद्दे घेऊन जात आहात आणि नेमकं काय तुमचं आपलं शेड्यूल आहे?
आता प्रामुख्यानं आम्ही फिरत असताना मला आढळून आलं की या प्रभागामध्ये सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे आरोग्याचा प्रश्न आहे, कारण गोरगरीब समाज आहे आणि आपल्या आरोग्यासाठी त्याने खूप त्यांना म्हणजे कसरत करावी लागत आहे, कारण महागाईच्या एवढा म्हणजे डोंगर आता सध्या त्यांच्या डोळ्यासमोर आहे. त्याच्यातून कसं बसं त्यांचं आयुष्य काटकसर करून काढता येतं आणि आरोग्यासाठी कुठंतरी त्यांना काटकसर करून पैसे घालावं लागतात. तर आमचे आता येणाऱ्या निवडणुकीमधून आम्ही जर उमेदवार म्हणून सगळे निवडून आलो तर आमचं पहिलं प्राधान्यानं विषय असेल की इथल्या लोकांच्या आरोग्याचा प्रश्न कसं सुटेल, त्याच्याकडे आमचं लक्ष असेल. आणि ते मोहल्ला क्लिनिक म्हणून ज्या योजना आहेत सध्या त्या पालिकेच्या माध्यमातून, ते आम्ही इथं राबवण्याचा प्रयत्न करतो.
सर, आपण सांगा की आपल्या प्रभागामध्ये तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. तरुण वर्गासाठी काय आपल्या मनामध्ये म्हणजे आहे?
तरुण वर्गासाठी जिथं जिथं कुठं म्हणजे काय वॅकन्सी असेल उपलब्ध करून आपण त्यांना देण्याचा प्रयत्न राहील आपला.
दलित असतील, मुस्लिम असतील, कशा प्रकारे लोकांचा आपल्याला पाठिंबा मिळत आहे?
आता मुख्य म्हणजे आता आम्हाला या प्रभागातून असं जाणवलं की लाडक्या बहिणीमुळं आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळत आहे आणि दलित असतील, मुस्लिम असतील, या भगिनी ज्या आमच्या आहेत तर अजितदादा पवार साहेबाच्या मागं खंबीरपणे उभं राहण्याचा त्यांचा मानस आहे आणि त्या दृष्टीनं आमच्या पाठीमागे ते खंबीरपणे उभे आहेत.
काँग्रेसच्या नेत्यांनी आपल्याला लिंबू टिंबू शब्द वापरलाय, त्याबद्दल आपण काय सांगाल?
दाखवून देऊ की आम्ही लिंबू टिंबू समजू द्या आणि नसता अजून काय समजू द्या, जनता त्यांना दाखवून देईल. जनतेचा कौल त्यांना येणाऱ्या 16 तारखेला रिझल्टच्या माध्यमातून समजेल त्यांना.
मला सांगा काका की तुम्ही प्रभागामध्ये हिंडत असताना लोक काय तुम्हाला प्रॉब्लेम म्हणजे समस्या सांगतात?
हो, जे काही प्रॉब्लेम राहिलेले आहे ते तर सांगणारच आहे ना. भरपूर पाणीचं आहे, कोणता नाली साफ आहे, कचरा गाडी येत नाही, असे भरपूर प्रॉब्लेम आहे.
समजा निवडून झाल्यानंतर निवडून जर आलात तर तुम्ही पहिलं काम काय करणार?
नाही, मी आपले ही जे आहे प्रभाग क्रमांक 4 या भागात दलित मुस्लिम सर्वात जास्त समाज आहे. यांच्यासाठी, दलित बांधवासाठी आम्ही बुद्धविहार आहे, जिथं जिथं ग्रीन बेल्ट ओपन स्पेसची जागा रिकामी आहे तिथं बुद्धविहारचा आम्ही व्यवस्था करणार आहोत. आणि गरुड चौकापासून कव्या नाक्यापर्यंत भरपूर मुस्लिम समाज आहे. या रिंग रोडला लागून आम्ही कब्रस्तान व ईदगासाठी त्याचा पाठपुरावा करून मुस्लिम समाजासाठी अजितदादाने आम्हाला शब्द दिले की तुम्ही निवडून या, पाठपुरावा करा, प्रस्तावाना बजेट द्यायचं काम माझं आहे आणि मी 100% ती देणार आहे. आणि त्याच्यासाठी आम्ही काय आहे 100% पाठपुरावा करून पहिला काम आमचा काय आहे कब्रस्तान, ईदगाह आणि बुधविहार यासाठी आम्ही 100% प्रयत्न करणार.
आपल्या भागामध्ये महिलांचे बचत गट आहेत, महिला सक्षम करण्यासाठी आपण काय करणार?
महिला सक्षमीसाठी आम्ही काय आहे पहिल्यापासूनच काय आहे त्यांचे महिलांचंच जास्त काम आहे. जसं निराधारचे पगार आम्ही करता, घरकुल आम्ही भरपूर काय आहे लोकांचे स्वतः कॅम्प स्वतः फॉर्म छापून आम्ही घेतलेले आहे. अजून नवीन नवीन योजना ती जसं शिलाई मशीनचं आहे, अजून काय आहे लिज्जत पापडचं आहे, असे कसे कोणते जे काय काम असेल त्या हिशोबाने त्यांना रोजगार देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
येत्या 15 तारखेला मतदान होणार आहे, कशा प्रकारे आपण प्रभागातील नागरिकांना आवाहन करणार?
नाही, विकासाला मत द्या. अजितदादाचे विचारावर, विचारधारेवर, शाहू फुले आंबेडकर, डॉक्टर अबुल कलाम आझाद या विचारधारेवर ही पक्ष आहे. त्या विचारधारेला काय आहे मतदान करा. लाडक्या बहिणीला त्याने 1,500 रुपये देत आहे, अजून 2100 रुपये करण्याचा आमचा प्रयत्न आहे, मानस आहे. अजून एक योजना नवीन आहे लखपती दिदी, जे 2 लाखापर्यंत 2 लाख बिना व्याजी ही कर्ज उपलब्ध करून देणार आहे अजितदादा. अजितदादा अर्थमंत्री आहे, पैशाची चावी त्यांच्या हातात आहे. आम्ही त्याच्यासाठी प्रयत्न करून काय आहे आम्ही त्यांच्या जसा आपले महिलांना लखपती दिदीच्या माध्यमातून जास्तीत जास्त ह्यांना लाभार्थी बनविण्याचं काम करणार आहे.
नक्कीच महापालिकेमध्ये आपण जर निवडून गेला, आपण माजी नगरसेवक असल्यामुळे कामाचा अनुभव आहे. सध्या आपल्या प्रभागातील जे काही प्रलंबित काम आहे त्याबद्दल आपण नेमकं कोणते काम करणार आहात?
आता आपण जिथं थांबलो त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची अडचण म्हणजे या गल्लीतून म्हणजे ह्या प्रभागातून बाहेर जाणारा जो रस्ता आहे तो सध्या बंद आहे. तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही प्राधान्यातून हा जर रस्ता आम्ही रिंग रोडपर्यंत जर कनेक्ट केला तर इथल्या नागरिकाची चांगली एक सोय होईल, जे की ह्या शहरा म्हणजे ह्या एरियातून बाहेर जाण्यासाठी यांना असं 1, 2, 1.5 किलोमीटरचा वळसा घालून बाहेर जावं लागतं गल्लीबोळातून छोट्या छोट्या. तर हा एक मोठा रस्ता जिथे की 12 मीटरच्या पुढचा रस्ता होईल हा रस्ता प्राधान्यानं, तर हा रस्ता आम्ही पहिले सुरुवात इथूनच करायची.
प्रभागातील जनतेसाठी काय आवाहन करणार 15 तारखेच्या मतदानात?
येणाऱ्या 15 तारखेला माझ्या मायबाप जनतेने विकास करणाऱ्या माणसाच्या पाठीमागे उभे राहावं. येणाऱ्या काळामध्ये डोळसपणानं त्यांनी मतदान करावं. हा लोकउत्सव आहे, त्यांनी चांगल्या पद्धतीनं आणि जनतासुद्धा आता स्वतःहून असा विचार करत आहे की ठरवत आहे की बदल झाला पाहिजे कुठंतरी. या प्रभागामध्ये काँग्रेसचं पहिल्याचे नगर म्हणजे सत्ता होती, तर ती पलटून आता राष्ट्रवादीचे सगळे उमेदवार निवडून देण्याचे हा मानस या नागरिकांनी स्वतःहून त्यांनी हाती घेतलेला आहे आणि चांगला प्रतिसाद आहे. तर त्यांनी स्वतःहून ठरवले तर आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चारीचे चारी उमेदवाराला त्यांनी निवडून द्यायचं ठरवलं आहे.
नक्कीच येणाऱ्या 15 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रभाग क्रमांक 4 मधील सर्व उमेदवारांना जास्तीत जास्त संख्येनं मतदान करण्यात येईल अशी अपेक्षा प्रभागातील उमेदवार यांनी व्यक्त केली आहे. आपण तुर्तास इथेच थांबू. सोनेराव गायकवाड, Sahyadri news, लातूर.